सरसकट उडवा, स्वागत करतो, सरसकट उडवा. विषय त्यांचा माझा काही नाही आहे. त्यांचं कुठल्याच कुठल्या पूर्ण शहराच्या मतदार यादीमध्ये नावं दिसत नाही, म्हणजे मतदान केलेली माणसं आज त्यांनी मयत केली आहेत का? असा तीनशे बेचाळीस मतदार ज्यांनी आमदारकीला मतदान केलं होतं ते मतदार यादीमधून गायब आहेत. त्याची संबंधित तक्रार, मला त्या व्यक्तीचं नाव इथं घ्यायचं नाही आहे, एकाच व्यक्तीचं चार वेळा मतदान आलेलं आहे. मग हे कसं होतं आणि ह्याच्यामध्ये काय सर्वे केला जातो हे आपण सगळ्यांनी ऐका. एकशे एकाहत्तर नंबरचं घर आहे. परत त्या व्यक्तीचं नाव मी आपल्याला ॲनेक्शर्समध्ये देतो, इथं मला डिस्प्ले नाही करायचं आहे. फक्त सहा लोक राहतात फिजिकली ॲक्च्युली, आणि तिथं छत्तीस लोकांची नोंद आहे.
या संदर्भात घेतले आणि काय आपण मुद्दे
आज कागल नगरपालिकेच्या जी प्रारूप मतदार यादी पब्लिश झाली, कच्ची यादी पब्लिश झाली, त्याच्यामध्ये जे घोळ झालेला आहे आणि त्याच्यामुळं कागल नगरपालिकेचे सी ओ आणि संबंधित बी एल ओनी जे चुकीचा कारभार केलेला आहे त्याच्यावर आम्ही तक्रारी केल्या होत्या. त्याच्यावर न्याय मागण्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे मुद्दे आम्ही सांगितले की नेमकं आमचा आक्षेप कागल नगरपालिकेचे सी ओ आणि संबंधित बी एल ओ ह्यांच्यावर आम्ही तक्रार करायला आलो आहे आणि पूर्ण कागल नगरपालिकेच्या बाजूने आम्ही हे नागरिकांच्या तर्फे करतोय. पहिला मुद्दा आम्ही मांडला की प्रभाग नंबर दहामध्ये तीनशे बेचाळीस मतदार ज्यांनी आमदारकीला मतदान केलं होतं ते मतदार यादीमधून गायब आहेत. त्याची संबंधित तक्रार आम्ही सी ओना दिली पण आहे. पण माझा असा विषय येतो की तीनशे बेचाळीस मतदार ज्यांनी आमदारकीला मतदान केलं हे जेव्हा गायब होतात तर नेमकं बी एल ओनी कसला सर्वे केला आणि ही लोकं गायब का केली? प्रभाग नंबर दहा सोडा, त्यांचं कुठल्याच कुठल्या पूर्ण शहराच्या मतदार यादीमध्ये नावं दिसत नाही, म्हणजे मतदान केलेली माणसं आज त्यांनी मयत केली आहेत का, असा प्रश्न मला सी ओना विचारायचा आहे आणि सी ओ काय करत होते. दुसरा विषय की आठशे बावीस नावं दुबार आहेत, आमदारकीपासून ही दुबार नावं कंटिन्यू चालू आहेत, त्याच्यात आणि काय तर दहा पंधरा नावं वाढली असतील, पण एक वर्ष दुबार नावं तुम्ही अजून डिलीट करत नाही शहराच्या अंतर्गत, तर परत विषय येतो की नगरपालिकेचे सी ओ काय काम करतायत की आठशे बावीस दुबार नावं अजून डिलीट होत नाहीत आणि आमदारकीपासून आहेत. हे काय असं मागच्या तीन चार महिन्यामध्ये दुबार झालेली नाही आहेत, आमदारकीपासून हे कंटिन्यूड आहेत. तर सी ओ नेमकं अठ्ठावीस हजार मतदानच्या कामामध्ये काय करतात हा प्रश्नचिन्ह आहे. संपूर्ण यादीमध्ये शहरामध्ये चारशे अठ्ठावन्न लोक मयत झालेली आहे, त्याच्यामध्ये ऐंशी टक्के लोक आमदारकीलाच मयत झाली होती, त्या काळात झाली होती, तिथून आता ॲड झाली. तर ह्याच्यामध्ये कसं आहे, ज्या लोकांनी जाऊन स्वतः नगरपालिकेला सांगितलं की आमच्या घरामध्ये कोणतरी वारले, ते ह्यातून डिलीट झालं असेल. परत प्रश्न येतो की प्रशासनाने बी एल ओना सांगितले की प्रत्येक घरात जावा, प्रत्येक घरामध्ये जाऊन चेक करा किती लोकं राहतात, काय लोकं राहतात, घरामध्ये कोण हयात आहे का नाही. म्हणजे आता बघा चारशे अठ्ठावन्न लोकं जी मयत झाली आहेत, रजिस्टरमध्ये नाहीत, ही हयातमध्ये ठेवली आहेत आणि तीनशे बेचाळीस लोकं ज्यांनी मतदान केलं जे हयातमध्ये आहेत त्यांना मयत केले. तर नेमकं बी एल ओ काय करतायत आणि बी एल ओचं चेन ऑफ कमांडवरती सी ओ राहतो ते काय करतायत? प्रभाग क्रमांक दोनमध्ये मूळ प्रारूप मतदार यादीमध्ये पान नंबर एकशे चोवीसमध्ये दोन हजार चारशे पंच्याण्णव सिरियल नंबर, दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव सिरियल नंबर, पंचवीसशे आणि पंचवीसशे तीन आपल्याला सगळ्यांना मी कॉपीज देतो. मला त्या व्यक्तीचं नाव इथं घ्यायचं नाही आहे. एकाच व्यक्तीचं चार वेळा मतदान आलेलं आहे. मग हे कसं होतं आणि ह्याच्यामध्ये काय सर्वे केला जातो? आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचा मुद्दा, माझं मीडियाला एक विनंती आहे की तुम्ही स्वतः इंडिव्हिज्युअली जाऊन हे चेक करा. प्रभाग क्रमांक अकरा जो शेवटचा प्रभाग आहे, तीन उमेदवारांचा प्रभाग आहे, त्याच्यामध्ये फक्त तेवीसशे अठ्ठ्याऐंशी मतदान. पण प्रभाग नंबर नऊ जो दोन उमेदवारांचा प्रभाग आहे त्याच्यामध्ये तीन हजार सातशे ब्याण्णव मतदान. ही अशी तफावत. प्रभाग रचनेवेळी आम्ही तक्रार केली होती. जेव्हा प्रभाग रचना झाली त्याच्यामध्ये डिस्प्ले केलेलं मतदान त्यावेळी बत्तीसशे होतं, पण आता फायनल झालेलं मतदान ऑलमोस्ट अडतीसशेपर्यंत गेले. तर या प्रभागामध्ये हे असं तफावत का? आणि विशेष म्हणजे याच प्रभागामध्ये, हे आपण सगळ्यांनी ऐका, एकशे एकाहत्तर नंबरचं घर आहे. परत त्या व्यक्तीचं नाव मी आपल्याला ॲनेक्शर्समध्ये देतो, इथं मला डिस्प्ले नाही करायचं आहे. फक्त सहा लोकं राहतात फिजिकली ॲक्च्युली, आणि तिथं छत्तीस लोकांची नोंद आहे. आता बी एल ओनी जाऊन हे फिजिकली चेक केलं का? आणि कुठंतरी नियम पाहिजे ना, एका घरामध्ये एवढ्या साईजमध्ये किती लोकं राहू शकतात? छत्तीस लोकांची नोंद जेव्हा एकच पत्ता येतो, सीओना हे रेड फ्लॅग झालं नाही का? सीओनी हे चेक करायला नको पाहिलं होतं की अरे छत्तीस लोकं राहतात का? मग बी एल ओनी कसला सर्वे केलाय आणि छत्तीस लोकांची नोंद झालेली आहे. आणि त्याच प्रभागामध्ये बूथ नंबर चौतीस आणि पस्तीसमध्ये एकशे सहा मताची उच्चांकिक वाढ झाली. म्हणजे मला आता हा प्रश्न विचारायचा आहे की हा प्रभाग नंबर नऊ हा सीओनचा आवडता प्रभाग आहे का? कारण त्याच्यामध्ये पूर्ण मताचं कॅल्क्युलेशन वेगळं केले, एकाच घरामध्ये छत्तीस लोकांची नोंद आहे आणि सगळ्यात हायेस्ट मताची नोंद वाढ या प्रभागाच्या दोन बूथमध्ये चौतीस आणि पस्तीसमध्ये झालेली आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं की इतक्या वेळा एक्सटेन्शन्स देऊन नगरपालिका इलेक्शन कमिशननी या गोष्टींचा घोळ कसा होतो? माझा आक्षेप सी ओ आणि संबंधित बी एल ओ, मी कलेक्टर साहेबांना सांगितलं ह्याचं तुम्ही चेकिंग करा.
आणि मी वैयक्तिक सांगतो की याच्यात मला न्याय मिळाला नाही तर सीओच्या या कारभाराविरुद्ध मी कोर्टात जाणार आणि उद्या जर कोर्टाने ताशेरे ओढले तर ते सीओच्या आयुष्यभर लाईफमध्ये तो क-, रिमार्क राहणार आहे आणि या गोष्टीवर आम्हाला न्याय मिळावा यासाठी आज भेट होती.
तुम्हाला जे मिळालेले आहेत किंवा आपल्या निरीक्षणामध्ये जे आलेले आहेत त्याच्याबद्दलच आपला फक्त आक्षेप आहे की पूर्ण कागल विधानसभा मतदारसंघातील किंवा कागलमधील, कारण काय दोन्ही बाजूनं पण सी सीओंच्याकडे पण एक या ठिकाणी निवेदन गेले की अशा पद्धतीचे जे काही असतील मतदार तर त्यांना देखील काढा.
नाही, आता त्यांची बाजूची तक्रार असो का आमच्या बाजूची तक्रार असो, एका नियमामध्ये जे तुम्हाला बोगस वाटते, चुकीचं वाटते, सरसकट उडवा, स्वागत करतो, सरसकट उडवा. विषय त्यांचा माझा काही नाही आहे. कारण आम्ही आज जे आक्षेप घेतोय, आता उदाहरण चारशे बावीस मयत, हे सगळे काय माझीच आहेत का मतदार? कोणाची पण असू शकतात ना. जर त्यांना त्यांनी जे शेवटी आता हे बघा, बरं झालं हा मुद्दा मांडला, त्यांनी पण जी तक्रार केली आहे याचा अर्थ ते कोणावर तक्रार करायला लागले कारभाराबद्दल? आमचे विरोधक पण जाऊन तक्रार करतात काही नावांबद्दल, कोणाच्या कारभारावर आला आक्षेप आला परत? बी एल ओ आणि सी ओ. सो त्यामध्ये आम्ही एकमत आहोत ना. तर ते पण तेच म्हणायला लागलेत की बी एल ओनी असे आणि बोगस मतदान वाढ कशी केली? सो आमचा पण विषय तोच आहे आणि त्यांचा विषय तोच आहे. सो त्याच्यामुळं मला वाटतं की सी ओ आणि बी एल ओवर ही कारवाई व्हायला पाहिजे.
सीओ आणि बीएलओवर राजकीय दबाव आहे असं वाटतं का? कारण स्पेसिफिक मतदारसंघांमध्ये, अ, प्रभागांमध्येच हा प्रकार दिसतो.
प्रभागांमध्ये.
मी त्याच्यावर काही भाष्य करत नाही. सी ओ आणि बी एल ओ माझा आक्षेप आहे आणि मला असं वाटतं की ह्याच्या पुढे अशा काही गंभीर गोष्टी करताना त्यांना काहीतरी वचक पाहिजे, भीती पाहिजे, हा आमचा हेतू आहे.
विधानसभा निवडणुकीत एकोणीस हजार दुबार मतदार होतं असं निरीक्षण झालं, त्याबद्दल काय चर-
आहे एकोणीस हजार दुबार मतदार आहेत, पण मी ते योग्य वेळी तो विषय घेतो.
Thank you.
चला, दिवाळीच्या शुभेच्छा.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.